शासनाच्या विविध योजना आणि उपाययोजनाद्वारे मराठवाड्यावरील जलसंकट दूर करण्यासाठी आपण प्रयत्न करीत आहोत. या प्रयत्नांमध्ये सगळ्यांचा सहयोग आवश्यक आहे, असे आवाहन पाणी पुरवठा आणि स्वच्छता राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी केलं. जागतिक जल दिनानिमित्त शहरात वॉकथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी त्या बोलत होत्या.
या वॉकथॉनला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाला पाणी पुरवठा आणि स्वच्छता राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, अपर जिल्हाधिकारी प्रवीण फुलारी, निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर, उपजिल्हाधिकारी उमाकांत पारधी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत तथा जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक राजेंद्र देसले, सामाजिक वनीकरण विभागाच्या विभागीय वन अधिकारी कीर्ती जमदाडे, जिल्हा क्रीडा अधिकारी संभाजी देसाई, जिल्हा नियोजन अधिकारी भारत वायाळ, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी प्रकाश देशमुख, डॉक्टर अभय धानोरकर, कार्यकारी अभियंता सिंचन विजय कांबळे, गटविकास अधिकारी गंगापूर सुहास वाघचौरे, गटविकास अधिकारी खुलताबाद प्रकाश नाईक, सहाय्यक गटविकास अधिकारी शिवाजी साळुंके, सहाय्यक प्रशासन अधिकारी रामदास उत्तरवार, सहाय्यक गटविकास अधिकारी खुलताबाद गोरख पवार, उपकार्यकारी अभियंता बांधकाम दिनकर बोठे, जिल्हा पाणी आणि स्वच्छता मिशन कक्षातील सल्लागार विस्तार अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. स्टरलाइटचे मिलिंद पाटील, ग्राम सामाजिक परिवर्तन अभियानाचे सहमुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप सिंग बयाच, जिल्हा समन्वयक किरण बिलोरे यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी, सामाजिक संस्था आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी पाण्याच्या जपून वापराबाबत मार्गदर्शन करत जलसंवर्धनासाठी प्रशासनाने हाती घेतलेल्या विविध उपाययोजनांची माहिती दिली. राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी सांगितले की मराठवाड्याच्या जलसमृद्धीसाठी शासन विविध उपक्रम राबवत असून त्याला सर्व संस्थांचा उत्तम प्रतिसाद मिळतोय. जलसंकट दूर करण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करावे असे आवाहनही यावेळी त्यांनी केले.